नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. विमुक्त जाती (अ) मधील अवैध घुसखोरी थांबवा, अन्यथा सरकारला याचे परिणाम भोगावे लागेल. आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस बुधवार रोजी गोरसेना व सकल विमुक्त जाती (अ) च्या वतीने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस ला राष्ट्रीय अध्यक्ष गोरसेना प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान विमुक्त जाती (अ) मधील होत असलेली अवैध घुसखोरी रोखण्यासाठी जन आक्रोश महामोर्चामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातून हजारोच्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले असताना गोरसेनेच्या वतीने निवेदन देण्यासाठी मोर्चा संपल्यावर साडेतीन वाजेची वेळ दिली होती, परंतु साडेतीन वाजता निवेदन करते निवेदन देण्यासाठी गेले असता अतुलजी सावे बहुजन कल्याण मंत्री विविध विधिमंडळात हजर असतानाही निवेदन स्वीकारण्यासाठी वेळ दिला नाही व इतर कोणत्याही मंत्र्याने सुद्धा वेळ दिला नाही करिता ही बाब संपूर्ण महाराष्ट्रातील पाच कोटी विमुक्त जाती (अ) प्रवर्गातील लोकांची हेतुपूर्वक दखल घेत नसल्याचे निदर्शनात आले. या घटनेचा निषेध म्हणून गोरसेना व सकल विमुक्त जाती (अ) च्या वतीने शिंदे, फडणवीस, अजित पवार व अतुल सावे यांच्या प्रतिमेला जोडे मारो व प्रतिमा दहन आंदोलन अनेक कार्यकर्त्याच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले आहे. मंत्र्याच्या या कृतीमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पाच कोटी विमुक्त प्रवर्गातील लोकांच्या भावनेचा या संवेदनाहीन सरकारने भावनिक छळ केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तब्बल बासष्ट विधानसभा मतदारसंघात विमुक्त जाती (अ) प्रवर्गातील लोकांच्या मतदानामुळे आमदार निवडून येतात, परंतु हे आमदार आम्हा मतदारांची कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत. म्हणून येत्या दोन हजार चोवीस निवडणुकीमध्ये या सगळ्या आमदारांना घरचा रस्ता दाखवू असे आंदोलनकर्त्यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हटले आहे. यावेळेला गोर लढाऊवा विजय चव्हाण, जिल्हा अध्यक्ष सुभाष राठोड, मंठा तालुका अध्यक्ष संदीप जाधव, अजय राठोड, प्रकाश राठोड, रवी पवार, अर्जुन राठोड, अमोल राठोड, तातेराव राठोड, रमेश राठोड, विशाल राठोड, भागवत चव्हाण, संदीप जाधव, योगेश जाधव, अमोल जाधव, सचिन राठोड, उमेश चव्हाण, राहुल पवार व इतर गोरसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलनातील प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: एक, विमुक्त जाती (अ) प्रवर्गात अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या लाभार्थ्यासह खोटे प्रमाणपत्र वितरित करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी विशेष पथक एस आय टी लागू करण्यात यावे. दोन, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जात वैधता पडताळणी समितीमध्ये विजा अ प्रवर्गातील एका तज्ज्ञ व्यक्तीस शासकीय प्रतिनिधी म्हणून नेमणूक देण्यात यावी.
तीन, चोवीस नोव्हेंबर दोन हजार सतराच्या महाराष्ट्र शासनाकडून निर्गमित झालेला रक्त नाते संबंधाचा निकष लावून जात वैधता प्रमाणपत्र देण्याचा शासन निर्णय जी आर त्वरित रद्द करण्यात यावा. चार, संपूर्ण महाराष्ट्रात खरे राजपूत जातीचे लोक प्रत्यक्षात कुठे निवासी राहतात त्या तालुकानिहाय जिल्ह्याची यादी शासनामार्फत त्वरित जाहीर करण्यात यावी. पाच, राज्य मागास अहवाल क्रमांक एकोणपन्नास दोन हजार चौदा लागू करण्यात यावा. महाराष्ट्र शासनाने विमुक्त भटक्या जमातीला लागू केलेली उत्पन्न व प्रगत गटाची अट त्वरित रद्द करण्यात यावी. अशा विविध मागण्यांचे निवेदन मंठा तहसील कार्यालयात देण्यात आले. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.
आणि बहुजन न्यायमंत्री अतुलजी सावे अतुलजी सावे तिथं उपस्थित असताना देखील आम्हाला तिथं म्हणतात की असं त्यांना म्हणलं गेलं की इथं मंत्री कोणी नाही आहे, पण तिथंच बाजूला अतुलजी सावे तिथंच गाडीतून उतरताना इथं बघितलं आणि म्हणतात नंतर उडाउडीची भाषा करत होते. पण एवढं या सरकारला माज चढला आहे, पण दोन हजार चोवीसमध्ये या सरकारचा माज आम्ही ह्या जवळपास विमुक्तमधले पाच कोटी ही जनता महाराष्ट्रातील यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि हा महाराष्ट्र हा देश कुठेतरी हुकुमशाहीकडे वळण घेत आहे, म्हणून तमाम ह्या भारत देशातील सर्वच आणि महाराष्ट्रातील वंचित उपेक्षित बहुजन अठरा पगड जातीतील लोक सर्वांना आपल्याला कळायला पाहिजे की या सरकारचे ध्येय धोरण काय चालू आहे. म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज संदेश भाऊच्या नेतृत्वामध्ये जोडे मारो आंदोलन आणि शिंदे फडणवीस आणि पवार सरकारचं इथे प्रतिमा दहन करून निषेध पूर्ण महाराष्ट्रामधून जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तालुक्यापैकी जवळपास दोनशेच्या दोनशेच्या वरती या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आज निषेध मोर्चा म्हणून जोडे मारून आंदोलनमधून प्रत्येक महाराष्ट्रामध्ये केला गेला आहे. म्हणून येणाऱ्या काळात या महाराष्ट्राला महाराष्ट्र सरकारला मी सांगू इच्छितो गोरसेनेच्या वतीने दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला आम्ही धडे शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि जनता एवढी साधी भोळी नाही आहे, तुम्ही आज जनतेशी छळ करतात, एवढं पाच कोटी विमुक्त समाजांचं तुम्ही एवढं मोठं घोर अपमान केला आहे, तुम्हाला खूप या जनतेचा तळतळाट लागणार आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला आम्ही शंभर टक्के घरी बसल्याशिवाय राहणार नाही. जय भारत, जय संविधान, जय विज्ञान, जय मानवता, जय सेवालाल.